काँग्रेस पक्षाच्या वतीनं ईव्हीएमला विरोध करून पुढील निवडणुका मतपत्रिकेवर घेण्याची मागणी काँग्रेसनं केली आहे. यासाठी जिल्हाधिकारी यांना नाशिक जिल्हा काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभागाच्या वतीनं जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर काळे आणि प्रदेश सरचिटणीस सुरेश मारू यांनी निवेदन देण्यात आलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या संविधानिक मतदान अधिकारावर गदा आणून धार्मिक आणि सामाजिक भेद करत देशाची विभागणी करून जातीत तेढ निर्माण करण्याचं पाप भाजप फक्त ईव्हीएमच्याच जोरावर करत असल्याचा स्पष्ट आरोप निवेदनातून केलाय.
नाशिक जिल्हा काँग्रेस अनुसूचित जाती विभागाच्या वतीनं सन्माननीय जिल्हाधिकारी यांना काँग्रेसच्या सर्व नेत्यांच्या उपस्थितीत आपण एक निवेदन सादर केलं. या निवेदनाचा विषय असा आहे की नुकत्याच पुण्यामध्ये समाजसेवक, ज्येष्ठ समाजसेवक बाबा आढाव यांनी नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जो आम्हा पैशाचा वापर झाला, मशीनमध्ये गडबड झाली, याला घेऊन त्यांनी आत्मक्लेश आंदोलन केलं. आणि ह्या आत्मक्लेश आंदोलन करताना त्यांनी जेव्हा पत्रकारांशी वार्तालाप केला तेव्हा त्यांनी सांगितलं की बी जे पीने धर्मावर जाऊन निवडणुका लढल्या, बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है. या देशाच्या संविधानानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला सर्व धर्म समभाव असं संविधान या देशाला समर्पित केलेलं आहे. आणि एक प्रकारे बी जे पी हा देश धर्मांध म्हणून घेऊन जाण्याच्या मानसिकतेत आहे आणि याला याला विरोध करण्यासाठी आम्ही ही लढाई आता लढतो आहे. ही चळवळ ही स्वातंत्र्याची दुसरी चळवळ असेल आणि म्हणून प्रत्येक भारतीयाचं कर्तव्य म्हणून या चळवळीत सहभागी करण्याच्यासाठी आम्ही सर्व काँग्रेसजण त्यांना विनंती करणार आहोत, त्यांना सहभागी करून घेणार घेणार आहोत. येत्या काळात ई एम हटाव आणि देश बचाव हा नारा घेऊन ई एमच्या विरोधात आमची ही लढाई असेल आणि बॅलेट पेपरवर निवडणुका व्हाव्यात येत्या काळात ही प्रमुख मागणी घेऊन आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहोत.
यावेळी ज्ञानेश्वर काळे, सुरेश मारू, अण्णा पाटील, लकी जाधव, गुलजार कोकणी, वंदना पाटील, स्वाती जाधव, जयेश पोकळे, कुसुम चव्हाण, उषा साळवे, कल्पना पांडे, अरुण दोंदे, गोरख साळवे, विजय पाटील, नदीम मणियार, अमोल मरसाळे, शंकर जाधव आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी किशोर भस्ते, Disha News, नाशिक.